सर, जालन्यात 42 झोपडपट्टी आहे सर, नोटिफाईड झोपडपट्टी. त्यात एक फॉरेस्टचा लँड आहे, बाकी 41 हा झोपडपट्टी हा नगरपालिका, महसूल, महारडोल अशावर बसलेले सर. आणि आपण पूर्ण सुविधा देतो सर. आपण त्यांना आपण पाणी देतो, एमएसईबी त्यांना लाईट देते, नगर परिषद ड्रेनेज करून दिले, नगरपालिकेने रोड करून दिले, नगरपालिका स्ट्रीट लाईट केले सर. हे झोपडपट्टी पूर्वी 45 वर्षापासून होता, पण आता हे सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल झालेले सर. आता त्याला फक्त PR card देण्याचं काम आपण सुरुवात करा सर. अगर जनगणना, म्हणजे जनगणना जर सर्वे केला, त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक किती हाऊस होईल त्याला घेता येईल सर. एक हा सर.
गोरंट्याल, आम्ही नाही कुठं म्हटलं आहे.
नाही सर, मी
मी त्यांना वारंवार आहे की नागपूरचा मेकॅनिझम जो तयार केला, नागपूरने जो काम केला, 3 महिन्यात 50,000 प्रॉपर्टी कार्ड वाटला, ते मेकॅनिझम काय आहे ते घ्या.
हो सर. हो सर. हो सर. हो सर.
आणि जर त्याला सर्वे करण्याकरता जर पैशाची गरज असेल तर डीपीसी नगरोत्थान करून द्या.
हो सर. बरोबर.
काही तुम्हाला सिटी सर्वेला पैसे लागतील तर ते आता डीपीसीतनं खर्च करा, पालकमंत्र्याशी बोला.